नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली भोसले कदम Saraswatiy Jyotishh या माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा सर्व स्वामी भक्तांचे स्वागत करत आहे. मागील काही व्हिडिओमध्ये आपण पितृदोष यांसारखे जे इतर दोष म्हणजेच मातृदोष, गुरुदोष, स्त्रीदोष, बहीण दोष आणि बंधुदोष याविषयी माहिती घेतली. या दोषांचे आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतात ते पाहिले. बरेच गुरुजी पितरांची शांती करा, त्रिपिंडी श्राद्ध घाला असा उपाय पण सांगतात, पण हा उपाय प्रत्येकाला करणे शक्य होईल असे नाही. आता या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषांवरील उपाय सोप्या पद्धतीने कसे करावे ते समजून घेऊ. व्हिडिओ थोडा मोठा होईल, तो स्किप न करता बघा. बरेच लोक वर्षश्राद्ध व पितृपक्ष या दोनच दिवशी पितरांना जेवू घालतात. त्याचबरोबर काही लोक पिंडदान करतात, काही लोक तर्पणविधी करतात, काही लोक दानधर्म पण करतात. पण पितरांचे एवढेच उपाय करून आपल्याला आयुष्यातील त्रास कमी होत नाही, कारण आपण पितरांच्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही. तसेच पितरांना आपल्या वास्तूमध्ये पण खूप महत्त्वाचे स्थान आहे. मग हे उपाय आपण वर्षातून 2 वेळेस केल्यावर आपल्याला आयुष्य चांगले जगता येईल का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. पूर्वीच्या काळी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी पितरांचे उपाय केले जात असे, जसे की पिंडदान करणे, तर्पणविधी करणे. त्याचप्रमाणे गोरगरीब लोकांना जेवू घातले जायचे, गाईला, कावळ्याला, भटक्या कुत्र्याला आणि माशांना खाऊ घातले जात असे. गोरगरीब मुलांना शिक्षण घेण्यासाठी मदत केली जात असे. पण आत्ताच्या काळात असे होत नाही. या गोष्टी करायला फारसा वेळ कोणाकडे नसतो. तसेच या गोष्टींमध्ये पैसे खर्च करण्याची पण मानसिकता बऱ्याच लोकांकडे नसते. मग अशा वेळी आपण सोप्या पद्धतीने पितरांचा एक उपाय नेहमी दर अमावस्येला करू शकतो. सकाळी तांब्याच्या कलशामध्ये थोडे पाणी, थोडे दूध घेऊन त्यामध्ये काही प्रमाणात काळे तीळ, थोडे जव घालू आणि असेल तर एखादे फूल घालू. ते पाणी पूर्व दिशेला तोंड करून आपण अर्पण करायचे व प्रार्थना करायची की मला ज्ञात अज्ञात पितरांमुळे जो काही माझ्या आयुष्यात त्रास होत आहे त्याचे प्रमाण कमी होऊन जाऊ दे. ही प्रार्थना करणे फार महत्त्वाचे आहे. प्रत्येक वेळी ही प्रार्थना मनामध्ये म्हणावी. हा विधी घरात किंवा बाल्कनीमध्ये पण केला तरी चालेल. हे पाणी तुळशीला अर्पण करू नये, इतर कोणत्याही झाडाला. समजा जर आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही उपाय करता आले नाही तर आपण ऑफिसच्या सुट्टीच्या दिवशी पण काही उपाय करू शकतो. जोपर्यंत आपण या दोषांचे उपाय करत नाही तोपर्यंत आपल्याला चांगले आयुष्य जगता येत नाही व पुढे काय वाटचाल करावी ते पण कळत नाही. आपण कोणत्या ना कोणत्या गोष्टींमध्ये अडकून राहतो. आपल्याबरोबरच्या लोकांची प्रगती खूप चांगली होत असते, परंतु आपली होत नाही आणि या दोषांचे वाईट परिणाम पुढील पिढीला पण भोगावे लागतात. त्यामुळे आपली कुंडली सरस्वती ज्योतिषमध्ये दाखवून व्यवस्थित मार्गदर्शन घ्या. आजकाल यूट्यूब, इन्स्टावर खूप सारे उपाय सांगितले जातात. हे उपाय म्हणजे मेडिकल स्टोअरमधून एखादी सर्दी खोकल्यावरची गोळी आणून खातो ना, त्याप्रमाणेच ते काम करतात. कारण कॉमन उपाय कॉमन सारखेच काम करणार.
जोपर्यंत आपण रोगाच्या मुळापर्यंत जात नाही तोपर्यंत आपले शरीर तंदुरुस्त आणि चांगले कसे होईल? त्यामुळे आपली कुंडली दाखवून आपल्या ग्रहस्थितीवरून व्यवस्थित मार्गदर्शन घ्या आणि आपले आयुष्य आनंदी, सुखी आणि आरोग्यदायी व प्रगतिकारक बनवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी आपल्याला कालसर्पदोष याविषयी विशेष माहिती सांगणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.